हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का आपल्या भावा बहिणींचं चहा पाणी? तर भावा बहिणीनं हा का कालच्या धरणं मी इथं झोपली या. मला गुडघ्याने चालाय बी येईना आणि उठाय बी येईना आणि बसाय बी येईना आणि गुडघा तर इतका दुखतोय, सारखं ठसठास करतंय. आणि पोर एक इकून तिकून येतंय आणि का झोपले आणि का झोपले. हा आता त्याला किती दिवस सांगते. तर भावा बहिणीनं कालच्यापासून तर माझा मायंदाळात गुडघा दुखतोय, लई सुजलाय, चालू सुद्धा वाटा नाही मला, काहीच व्हाय नाही. आणि हे इकून तिकून येतोय की माझ्याच मागं लागतोय. भावा बहिणीनं हो का रांगत मी तर लोटलंय. आता हे घर लय झालते घाण, ते असं सरकत सरकत बाबा लोटलंय. मला चालाय बी येईना काहीच व्हायना. किती गोळ्या खाल्ल्या हे केल्या तरी माझा गुडघा भावा बहिणीनं दुखायचा राहणार. हो का असा वळाना बिन काहीच व्हायना, सुजलाय. काय झालंय तीच कळा नाही. आणि ही पोर माझ्या मस्करीच करतय, येतंय इकून तिकून आणि झोपतीच आणि असंच करते. आणि मी म्हणते माझ्या गुडघ्याने मला चालाय ना ही व्हायना, काय करू. हं तरी भावा बहिणीनं तसंच पाय पसरून त्याला आण पाणी ही करून देते मी. ते म्हणतात ना, ज्या जे यातना त्यालाच कळते त्या काय होतंय. आता भावा बहिणीनं माझ्या शरीरावर काय होतंय ते त्याला काय माहिती आहे, त्याला मजाच वाटते. आणि इकून तिकून येतोय की हीच करतोय, असंच कर तसंच कर. आणि हा का नुसता इतका गुडघा दुखतोय, नवरत्न तेलाने आणि ह्याने मी चुळते तरी बी राहीना भावा बहिणीनं, नुसतं ठासठास ठासठास करतंय. आता काय करते, गरम पाणी करते आणि बाटलीत घेते आणि शिकते. माझा जीव जाया झालाय, मला भावा बहिणीनं काय सुद्धा करू वाटा नाही. मगाशी हो का म्हणलं शिळं तुकडं आणि चटणी खावावी, तर मला ते चपात्या काय खाऊ वाटत नाही, त्या माझं पोट दुखतं म्हणून मी चपाती काय खात नाही. तर आला काय तरी मला सांगत की माझं मन किसनावलं की भावा बहिणीनं तो का मी तसं ते ताट ठेवून दिलं, मी खाल्लंच नाही. दोनच तुकडं चावलं होतं आणि म्हणलं आपलं हे तुकडं फोडून खावा होतं. म्हणलं डोकं दुखतंय लय, म्हणलं तुकडं फोडावं, मग तुकडं फोडत बसले. तर आला कुठनं आणि काय तरी म्हणला, अगं तुला एक सांगू का? तर मी म्हणलं मला नको बाबा काय सांगूच, म्हणलं मी आताशी खाते तुकडं, खाऊ दे मला एक दोन तुकडं. तर एक तुकडा चावला आणि दुसरा असा चावतच होते, तवर त्याने माझं मन किसनावलं भावा बहिणींनो. तेव्हा ते तसंच ठेवून दिलं, मी नाहीच खाल्लं.
आणि सारखे मस्करी करतंय मस्करी. बरं मग मी जर भावा बहिणीनं चांगला असता माझा गुडघा ही तर करतेच की काम मग मी का बसते वय तवा. पण कालच्या दन नुसता सारखा ठास ठास करतोया, कुठं जावे वाटाना कायच व्हायना. आणि का झाड लोट करायचे म्हणलं तर का रांगत रांगत करते मी. काय तुम्हाला सांगायचंय, माझे मला का काय कळाना ना वळाना. आता कोण कोण म्हणतंय की त्याला हे करायचं ते कात आणि मीठ आणि हळद असं खोबऱ्याला त्याला खलून लावायचं. तर भावा बहिणीनं ते बी प्रयत्न मी करते, सगळंच करते, कशानेच राहेना. आता काय करू असं वाटायला लागलंय, असं कापावं का काय करावं, लय सारखं असं फटफट फटफट फट करतंय, त्याच्यावरच लक्ष माझं लागतंय, मला काय सुद्धा करू वाटा नाही भावा बहिणीनं. तर काय म्हणतात, दवाखान्यात गेलती बरं का भावा बहिणीनं मी, सरकारी दवाखान्यात. तर ते म्हणतात की हाडाच्या दवाखान्यात जावं लागल, एक्सरा हे काढावा लागल, मग ते डॉक्टर सांगत्याल कशामुळे दुखतंय, कशात काय दोष झालाय ते. तर भावा बहिणीनं आता तर सध्या आपल्याला काम बी नाही धाम बी नाही, या पाऊस पाणी बी आताशी लागला या, तर ह्याच्या आधीच कामं बंद झाल्या तर आपल्याला काम बी नाही काहीच नाही. मग आता खाजगी दवाखान्यात कसं जायचं बरं? तर बघू म्हणलं आता जाईन म्हणलं, काम धंदा लागल्यावर मी दाखवीन डॉक्टरांना काय झालंय ते, बघू काय सांगतील ते करायचं मग. पण भावा बहिणीनं आत्या तर सध्या आपल्याकडं काहीच नाही, असं जसा उन्हाळा लागलाय, मी तर महिनाचा झाला घरीच आहे भावा बहिणीनं, कामालाच नाही. आता ती कामाला जातं एकटं, पण ती एक माझ्याबरोबर वाद घालत बसतंय. मला म्हणते घरीच राहते कामाला जायना. आता बळच भावा बहिणीनं कुणाचं जाऊन काय काम करत बसू, आ? का किती सांगितलं तर कळत बी नाही कायच नाही. आला म्हणलं बळच कुणाचं काम करत बसू मी जाऊन, कोणी नाही कामाला सांगितलं हे तर म्हणलं बिन पगारी फुलं अधिकारी बसू का करत मी फुकाटच काम जाऊन कोणाचं बी काय नका म्हणलं, तुझ्या मोहर तर माझं डोकं चालाना. कोण म्हणतं ह्या दवाखान्यात जा, तिथं डॉक्टर चांगला आहे, लगेच राहतं हे. तर भावा बहिणीनं आपल्याला जवळचा प्रवास तर कोणच सांगाना, लांब लांबचा पल्ला सांगतंय, तिथं आपण कवाशी जायचो भावा बहिणीनं सांगा बरं. नुसतं त्या पायात जीवच नसल्यागत झालं या. असं चालायला लागलं की भावा बहिणीनं असं पलट्यागत वाटतंय मला, एका अवसान जातं या, खोब्यापासूनच पाय असा गेल्यागत होतो या. आणि त्या गुडघ्यात तर इतकं ठासठास करतंय तर काय सांगायचंय, जीव जायाच होतोय. म्हणून भावा बहिणीनं मी कुठं सुद्धा जायना या, का घरात धरून बसली, कुठं जाऊ बी वाटाना काय व्हायला, हेच नाही बरं चालू वाटा नाही मला.
मग कालच्या धरणं लय दुखायला लागलाय व, कालच्या धरणं मापाच्या बाहेरच दुखतोय ते, काहीच मला करू वाटाना कामधंदा. आता काय करावं काय कळा नाही मला तर. तर कोणाला काय भावा बहिणीनं गुडघ्याचं काय कशानं राहत हे असला तर भावा बहिणीनं मला कमेंटमध्ये सांगा. दुसरं काय नाही व, त्या गुडघ्याने लय गायला आलंय. पाय चांगला नसला तर माणूस काय व करत, हां? लंगडं खुळं होऊन बसलं तर कसं व्हायचं आपलं? ही एक काळजी पडली मला. लय सुजलाय अहो गुडघा भावा बहिणींनो. आता तुम्हाला दाखवू कसा दाखवू वाटतं. हा गुडघा जर उघडा कडून दाखवला तर तुम्ही अनेक माणसाला काय हिला काय कळतंय का हे, म्हणून भावा बहिणीनं कसं दाखवू मी, म्हणून नाही दाखवू शकत मी गुडघा. असा गच्ची गच झाला या. आणि असं चोळायला लागलं, असं असं गुदगुद गुदगुद गुद केल्यागत होतंय. असंच मी माझ्या मीच हाताने चोळते तर त्याच्यातनं असं गाठी सुटल्यागत होतंय असं हातातनं. म्हणजे असं अंगठ्यानं चोळायला लागले की त्याच्यात अशा गाठी लागत्यात, मग शिरा गाठाळ्यात का काय झाल्यात. तर भावा बहिणीनं कसं आहे, आपल्याला पाणी हे तर असं सारखं आणायला लागतंय. ते दोन बादल्याने मी पाणी आणते आणि आमच्या इकडं असं यायला उतार आहे, मग त्याच्यामुळं ते पायावर लोड पडून उतारताना हे असं झालंय का काय ते बीच मला कळा नाही, कशामुळं दुखतोय कशामुळं नाही. आता आपण तर काय सांगणार आहे कशामुळं दुखतोय, ते दुखतोय एवढं खरं. काल तर आपला एक बीडीवाला नाही, हे काय गुडघा दुखत होता लय माझा, म्हणून कशावर लक्ष लागाना भावा बहिणीनं माझं तर सारखी तीच डोक्यात चिंता आहे माझ्या. राहावा व गुडघा माझा, नाही तर गुडघ्यात का मी बाद झाले हे काय व खरं नाही माझं. आधीच कुठं जात येत नाही म्हणा, पण रानावनात कामा धंद्याला तर माणूस जातंय, ते बी बंद व्हायचं ना. आणि पावसा पाण्याचं तर कामाला ह्याला जायचं म्हणल्यावर पडायचो रपक्यानं आपण. चिखला चौदानात पळायचं म्हणल्यावर बाया पळायला लागल्यावर त्यांच्या मागणं पळा, त्यांच्या मागं आपण पळायला लागल्यावर आपण पडायचो रपक्याने, आणि काहीतरी दुखापत व्हायचे. तर कसं आहे भावा बहिणींनो, आता तर उन्हाळा संपणारच आहे आणि आता भरपूर कामं लागते. मग मी काय त्याला म्हणलं आवेला की बाबा एक बी दिवस मी घरी राहणार नाही, पहिल्यागत कामाला जाणार मी. आता म्हणलं मला कोणच काम नाहीच म्हणतं, एवढ्याच बाया बास, तेवढ्याच बाया बास, तर कुठं जावावं म्हणलं. पाऊस पडल्यावर चांगल्या माणसांनी काय बी तरकारी हे लावल्यावर भरपूर बाया लागतात कामाला भावा बहिणीनं. मग म्हणलं बाबा एक बी दिवस नाही मी घरी राहणार. जेवढं म्हणलं मी तुझं खाल्लंय ना महिनाभर, तेवढी वसुली करून देईन म्हणलं मला कामधंदा लागल्या भावा बहिणीनं. तर का भावा बहिणीनं पूनमने मला जम्परचं पीस, आता आपण तर काय घेत बी नाही आणि ह्यो बी घेत नाही कावा, पण लेकी बाळांनी दिल्यालं म्या शिवाय टाकल्या, त्याला शिलाय द्या नाही माझ्याकडं. तर मला बळच काय म्हणतोय, म्या म्हणलं अरे त्या म्हणल्या होत्या की 8 दिवसाने देते जम्पर. तर भावा बहिणीनं कसलं बी घालते फाटकं तुटकं मी ती पूनमने दिल्यालंच, तर ती बी गळूगळू पडायला लागलं खांद्यातनं. तर म्या म्हणलं अरे जा की म्हणलं माझं जम्पर शिवल्यात काही बाग जा. तर मला काय म्हणतो की त्यांनी अजून शिवलंच नाही जम्पर. मग मी म्हणलं त्या 8 दिवसाने देतो म्हणल्यावर शिवलं कसं नाही, त्या शिवलं असत्यानं. तर कसं आहे भावा बहिणींनो, त्याला पैसे द्यावं लागतील शिलायचं म्हणून मला म्हणतो शिवलंच नाही. मग मी म्हणलं चल मला घेऊन बरं, शिवल्यात का नाही कावं नाही शिवलं म्हणलं मी विचारते. तर मला कसा करतो, अगं मग तुझा गुडघा दुखतोय तर कशाला उगाच बस की आपली घरी गपचूप. मग सांगा भावा बहिणीनं का असा करतोय आवी. मग कुठं आवीच्या नादाला लागत बसता, शिव नाही तर नाही शिव, नाही तर तिथंच राहू दे. का आपण काम धंदा हे करू तवा येईल बघाय. मग काय ते टेलरिंग विकायची तर नाही ना. दुसऱ्याच्या जीवावर जीवन जगणं अवघड आहे व भावा बहिणींनो. अहो काय म्हण माणसाला लागत नाही, काय बी लागतं की, काय बी खाव पिव काय बी वाटतं. सारखं द्या रं मला आणि घ्या रं मला म्हणल्यावर ती लय अवघड वाटतं, माझ्या जीवाला वाईट वाटतं. म्हणून तर भावा बहिणीनं मी असल्या उन्हात ह्याच्यात कांदा ही काढाय जायची. तर माणूस कसं आहे, स्वतः कमावलं ही झालं म्हणजे कना कना रुपये काढून जे आपल्याला लागल ते आणतंय का नाही माणूस. हे तर आता कसं झालंय, आपण पडलोय बंद, आपल्याला नाही कामधंदा, म्हणून आपलं शांत बसायचं गपचिप. ज्यावेळेस आपण कामधंदा करू त्यावेळेस बघू. आणि तितक्यात ह्या गुडघ्याने बी लावलाय त्रास मला. तर आपलं काम धंद येस तोपर्यंत ह्या गुडघ्याला चांगला करावा.
आता आणि कामाधंद्याला जाताना दुखा खोपायचा तर दुखला खोपला नाही पाहिजे, असा त्याचा बंदोबस्त करावा लागेल भावा बहिणींनो मला. आणि तिथून पुढं मग पुढचा उल्लेख करावा लागेल कामाधंद्याचा. नाहीतर आणि कामात आपण इवाळलो खवाळलो, खुरपाने ना इरबळ खुरपाने दोन पाया बसा हे लागतं. आपण म्हणायला लागलो आपलं दुखलंय खुपलंय की अनेक बाया म्हणायच्या की तुझं सारखी तीच बघ, म्हणून कोणाला नाही सांगायचं, बायांना नाही सांगायचं, कोणाला नाही सांगायचं. आपण आपल्या यातना आपण आपल्या भोगायच्या. ते ज्याला काय होत नाही ना आणि जे आदो आकाम असतं त्याचे मस्करी करतं माणूस. म्हणून नाही मस्करी करून घ्यायचे, आपण आपल्याच यातना सोसायच्या. कशाला कुणाला सांगत बसायचंय काय, नाही सांगायचं भावा बहिणींनो. असलं मुरकावाने बाया सारखं बराबरीनं बराबरीनं करायचं. अहो जेलमध्ये दिलेली आई ही हाय, आईचा सुद्धा इसाळ करायचा. मी तर लय अहो भावा बहिणींनो चट पडती की लय मोठं गणित अवघड आहे ही. आईला सुद्धा निमाला निमा हिस्सा मागायचा, हे करायचा, म्हणजे मला लय अवघड वाटतं, म्हणजे असं परक्यासारखं वाटतं व मला भावा बहिणींनो. तरी आपण जाऊ द्या जाऊ द्याच म्हणतो, काय नादाला लागायचं आहे त्याला. आपण म्हणतो किती बी सांगितलं आणि हे केलं तरी कळत नाही त्याला. आणि ही कोण आहे काय आहे असला तर हिशेबच नाही बाबा, हिशेबच डोक्यात बसत नाही की हे आपली आय हाय हे हाय, कशाला असं करायचं कशाला तसं करायचं, असला हिशेब नाही. निम्याला निम द्यायचं भावा बहिणी, नम्या सगळं निम्याला निम. आता माझ्याकडं कायच नाही तर काय देव निम, काय देव म्हणलं आता निम्याला निम तुला. माझं निमन त्याचं निम असतं भावा बहिणीनं, निम्म निम. आणि माझ्याकडं आता काहीच नाही तर त्याला लय ओव्हरलोड होतं या, मग सारखं किडकिड किडकिड करतो या. तरी भावा बहिणीनं जिथं तिथं उभा आहे मी त्याच्या पाठोशी, कुठं काय कमी पडेल ही ती काय सुद्धा कमी पडू देत नाही. तर म्हणलं कर बाबा, कुठं वर इसाळ करायचा आहे ते कर, मी हाय तर वर कर. मग निम्याला निम दिलंच पाहिजे की आता मी पण खाते तो पण खातोय म्हणल्यावर आपल्या वाटणीचा हिस्सा द्यावा लागेल भावा बहिणींना. आपल्याला जेवढा खर्च होतोय तेवढा करावा लागेल आपल्याला बी खर्च. आता बिगर खर्चाचं कुठं बी गेलं तरी भावा बहिणीनं बिगर खर्चाचं कोण खाया घालतंय का? मग त्यापेक्षा लेकाला निमाना निमा खर्च दिला मग काय फरक पडतोय?
जन्म आपण दिलाया म्हणल्यावर द्यायचा निमा खर्च. तर भावा बहिणींनो, तुम्हाला जर असं केलं तर तुमच्या जीवाला कसं वाटेल? मग तुमच्या लेकरांनी असं केलं तर निम्याला निम दे, तो निम पैसे दे, मी निम, मग बाजार भरायचा, मग हे करायचं. भावा बहिणीनं कसं जीवाला वाटतंय सांगा बरं? दुज्यावाने परक्यावाने वाटतंय का नाही? पण तरी आपण नाही ध्यान देत, जाऊ द्या म्हणतो त्यांच्या मनाने. तर भावा बहिणीनं, ह्या का मांदळा आबाळ आलंय आता, वारण तोरण इतकं चालू होईल की मापाच्या बाहेरच. अहो पाऊस येऊ द्या किती बी यायचा ती, पण वारं येतंय व लय वारण हे नुसतं असं बिंग बिंग बिंग. तर भावा बहिणीनं, ह्या का आपली खिडकी मोकळीच आहे सगळंच. आणि ह्या का इकडून खाल लागून जर पाऊस आला ना तर सारं खिडकीतनं पाणी हे होतंय. आणि भावा बहिणीनं, मांदाळी भीती वाटते. तेव्हा का ती खिडकीला बांधलाय बोर्ड, लाईटीचा बोर्ड. आणि त्या दिवशी तर त्या लाईटीतनं त्या बोर्डातनं पाणी गळत होतं बघा, टप्पा टप्पा नुसता पाणी गळत होतं. आणि साऱ्या खिडकीतन, साऱ्या बेडवरन, साऱ्या घरातन इकडून पाऊस होता तर सारं पाणी साऱ्या घरातच. आता मांदाळी भीती वाटायला लागले भावा बहिणींनो. पण ते कसं आहे, लाईट होती बरं का थोड्या वेळ, आणि परत मग लाईट घालावली तेव्हा बरं वाटायला लागलं मला भावा बहिणीनं. मग काय लाईट रातभरच आली नाही. तर कसं आहे, आपल्याला ते बोर्ड एक बदलायचा आहे, बेताडाला ठोकायचा आहे भावा बहिणींनो. ते मला भीती वाटते, तिथं आहे ते लोखंडाला बांधला आहे खिडकीला. आणि ती खिडकी मात्र सारी उघडी आहे, अर्ध्यातच पुष्टा बसावला आहे आणि वर सारं मोकळंच आहे. आणि खाल्ला कोण पाऊस आला ते सारं पाणी आतच येतं आहे. आणि भावा बहिणींनो, मी एकटीच असते घरी. पाऊस असू द्या, वारा असू द्या, किती बी काय असू द्या, मी एकटी असते. मग एकट्या माणसाला भीती वाटेल का नाही व? मग मी काय म्हणते, कामाला ही गेला तर एक साहजिक आहे की उशीर होतो, ही होतो. पण भावा बहिणीनं, घरी असला तरी तो थांबत नाही. हां, मग एकट्या माणसाला भीती वाटते का नाही, तुम्हीच सांगा बरं. मग मी लई सांगते की अरे पावसा पाण्याचा दिवस आहेत, हे आहेत, एकामेकाला माणूस बोलतं, आधार असतं, घरी थांबायचं. पण कशाचा तवा? त्या दिवशी तर किती वारं होतं भावा बहिणीनं, इतकं वारं होतं, मांदळा वारं. तर मी काय केलं, दार लावलं आणि त्या चौकटीच्या तिथं उभा राहिले बघा. म्हणलं लयच वारं ही सुटलं, लयच हे व्हायला लागलं. तर म्हणलं दार उघडायचं आणि बाहेर पळायचं आणि पटांगणात उभा राहायचं. तर का असं भावा बहिणीनं मी ठरवलं होतं. आणि माझं काळ नुसतं धाडधाड धाडधाड करायचं, नुसतं बका बका पत्र्यावनं ह्याच्यावनं वाजायचं आणि काय सुद्धा कळत सुद्धा नव्हतं. असं बधीर डोकं झाल्यागत माझं झालं.
आणि आताच येईल आवी, मगच येईल आवी, आवी काय घरीच नाही भावा बहिणींनो. हं, मला काय म्हणायचं आहे की एकाला दोघं ही असली म्हणजे कसली भीती वाटत नाही, काय नाही, एकामेकाचा आधार असतो, हे असतो. आणि हा का भावा बहिणींनो कसं आहे, पाऊस असो काय असो, ह्या का हिथं मी एकटीच असते. कसलं बी काय बी असू द्या, एकटी नाही तर राखान बसायचं आपलं. मग सांगा भावा बहिणीनं, मला बी बी आहे, मला बी ही आहे, मी बी माणूस आहे. आ मला बी माणसात जावं वाटत असेल, ही करू वाटत असेल, तर असं वाटायचं की दुसरीकडं जर मी जाऊन बसले ही हे सारंच वाऱ्याने ह्याने पळायचं. तरी भावा बहिणीनं मी हांड ही घासलेलं साऱ्या रस्त्याला पळालं, वाऱ्याने सारं गेलं. आणि मग ती वारं ही बंद झाल्या, मग मी सगळं गोळा करून आणलं आणि तेव्हा का तिथं ठेवलं.